क्या भाव से आठ सौ, एक हजार, ग्यारह, साढ़े ग्यारह,
अच्छा दोन्ही
दो सौ पचास, तीन सौ पच्चीस लिखे।
मुनीम जी ये.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती रामटेक जात आहे उन्हाळी, आवक आलेली तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर जात आहे पांढरा, आवक आलेली अठराशे क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मंगळवेढा जात आहे लोकल, आवक आलेली बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले तेवीसशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई जात आहे लोकल, आवक आलेली वीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे इस्लामपूर जात आहे लोकल, आवक आलेली पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे मोर्शी जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एकोणीसशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली चौदा क्विंटलची, किमान दर भेटले सोळाशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे जात आहे लोकल, आवक आलेली तेरा हजार तीनशे पस्तीस क्विंटलची, किमान दर भेटले तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले पंधराशे रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळी भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार आठशे सदुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर जात आहे लाल, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली बारा हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा, आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण, आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड, आवक आलेली तीनशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली पाच हजार सहाशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात सात सतराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली पाच हजार एकशे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्व दर भेटले एक हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.